नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय. आजचे महत्वाचे घडामोडी मित्रांनो, आज तारीख आहे 24 मे. 24 मे चे महत्वाचे घडामोडी आपण सुरू करतोय. मित्रांनो, आजचे दिवस आपल्याला सर्व पाहायचे आहेत, बघायचे आहेत, लक्षात ठेवा. आपल्याला सर्व दिवस आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, आपण चालू करूया महत्वाचे दिवस, आहे की नाही? चला, 1 मे महाराष्ट्र दिन, 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, 2 मे जागतिक टोना दिन, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन, 4 मे जागतिक अस्थमा दिन, 5 मे जागतिक पोर्तुगाल भाषा दिन, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिन, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिन, है ना, 10 मे जागतिक मातृ दिन, 12 मे मदर्स डे आणि 15 मे आंतरराष्ट्रीय परिवार दिन. पुढे बघायला गेलं तर अजून काही आहे. 16 मे शांततेत एकत्र राहण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिन, 18 मे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र दिन आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन, 20 मे जागतिक मधमाशी, 21 मे दहशतवाद, 23 मे जागतिक कासव दिन. आणि लक्षात ठेवा, आजचा ऍक्च्युली पाहायला गेलं 23 मे हा दिवस अजून एक आहे, ॲब्स्ट्रॅक्टिक पिस्तुला समाप्त करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस सुद्धा पाळतो. ओके, आजचा पहिला पॉइंट, महत्वाचा पॉइंट आपण बघतोय. आजचे सगळे महत्वाचे पॉइंट आपण कव्हर अप करूया, लक्षात ठेवा. पहिला पॉइंट आहे आजचा, अखिल भारतीय नाट्य परिषदेचा जीवन गौरव रोहिणी हट्टंगडी आणि अशोक सराफ यांना मिळाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, अखिल भारतीय नाट्य परिषद जीवन गौरव पुरस्कार रोहिणी हट्टंगडी आणि अशोक सराफ यांना मिळालाय. यांना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने रंगभूमीसाठी देण्यात येणारा 2023च्या पुरस्कारासाठी घोषणा बुधवारी करण्यात आली, लक्षात ठेवा. ओके, आणि रोहिणी हट्टंगडी आणि अशोक सराफ यांना अखिल भारतीय नाट्य परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार मिळालाय. आणि इतरही पुरस्कार आहेत, लीला मेहता पुरस्कृत है ना, भार्गवराम पांगे कार्यकर्ता पुरस्कार, गणेश तळेकर नाट्य चळवळीसाठी विनामूल्य कार्याबद्दल, डॉक्टर न अ बर्वे स्मृती पुरस्कार प्रशांत जोशी. थोडा हा चुकीचा पॉईंट आलाय, ठीक आहे. हा, पुढे नेक्स्ट पॉइंट, कमलाकर वैश्यपन स्मृती पुरस्कार दीपाली घोंगे, कैलासवासी भालचंद्र त्र्यंबक जोशी स्मृती पुरस्कार शशांक लिमये, बालकृष्ण भोसले स्मृती पुरस्कार विजय जगताप यांना मिळाला, लक्षात ठेवा. वि स खांडेकर नाट्य समीक्षा पुरस्कार आहे ठीक आहे. आणि OC Kelkar स्मृती पुरस्कार थोडस मागे पुढे झाले मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण कव्हर अप करूया. ओके, हा OC Keluskar स्मृती पुरस्कार गोविंद, ठीक आहे, के विनय आपटे, के अविनाश फानसेकर, के बाई बोरकर स्मृती पुरस्कार प्रायोगिक नाट्य संस्था अभिनय संस्थेला मिळालाय. प्रायोगिक नाट्य संस्था अभिनय संस्था लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कल्याण अभिजित झुंजवार, अभिजित झुंजवार लक्षात ठेवा. ठीक आहे, अभिजित झुंजवार यांना मिळाले. सगळे पुरस्कार आहेत, लक्षात ठेवा. पार्ट 2 कमलाकर वैश्यपाल स्मृती दिलीप दीपाली घोंगे लक्षात ठेवा. कैलासजी भालचंद्र त्र्यंबक स्मृती पुरस्कार शशांक लिमये लक्षात ठेवा. बाळकृष्ण भोसले स्मृती पुरस्कार कोणा विजय जगताप यांना मिळालाय आणि अ.सी. केळुसकर स्मृती पुरस्कार गोविंद यांना मिळालाय आणि कैलासवासी विनय आपटे, कैलासवासी अविनाश फणसेकर, कैलासवासी भाई बोरकर स्मृती पुरस्कार प्रायोगिक नाट्य संस्था अभिनय संस्था कल्याण अभिजित झुंजवरवार यांना भेटलाय. ठीक आहे, पण हे दोन महत्वाचे पुरस्कार होते, रोहिणी हट्टंगडी आणि अशोक सराफ, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढील पॉईंट मित्रांनो. हा सर्वोत्कृष्ट नाट्य व्यवस्थापक प्रणित बोडके, नाट्य मंदार पुरस्कार अशोक ढेरे, उत्कृष्ट लकवंत पुरस्कार अशोक बेंडखळे, कामगार रंगभूमीवरील सर्वोत्कृष्ट लेखक पुरस्कार श्याम अस्करकर आणि विशेष पुरस्कार स्वर्गीय रितेश साळुंके कार्यकर्ता पुरस्कार, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, विशेष पुरस्कार स्वर्गीय रितेश साळुंके. ठीक आहे, चल पुढे नेक्स्ट पॉइंट आहे मित्रांनो, एक महत्वाचा पॉइंट आहे. भारतीय वंशाचे शास्त्रज्ञ श्रीनिवास आर कुलकर्णी यांना शॉ पुरस्कार मिळाला. कुठला मिळाला? शॉ पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, लक्षात ठेवा. शॉ पुरस्कार त्यांना घोषित झालेला आहे. भारतीय वंशाचा पुरस्कार कॅलटेक येथील प्राध्यापक श्रीनिवास आर कुलकर्णी यांनी 2024चा खगोलशास्त्रातील शॉ पुरस्कार जिंकला है ना. पायनिरिंग कार्य है ना, milli second pulsar, gamma ray स्फोट, सुपरनोवा आणि इतर क्षणभंगूर खगोलीय घटनांमधील अभूतपूर्व शोधांसाठी ओळखले त्यांना जातं. ठीक आहे, आणि इतर विजेत्यांमध्ये लाईफ सायन्स आणि मेडिसिन मध्ये स्वीलेथेन आणि स्टुअर्ट ऑर्किन आणि गणिती विज्ञानासाठी पीटर सरनाक यांना हा समावेश झालेला आहे. इतरही पुरस्कार त्याचे आहेत. शॉ पुरस्कार महत्वाचा आहे, श्रीनिवास आर कुलकर्णी यांना जाहीर झालेला आहे. ओके, चलो पुढील पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला नेक्स्ट पॉईंट पाहायचा आहे. ओके, हा काय सांगतं, इंडिया फर्स्ट लाईफ इन्शुरन्सच्या बोर्डाने सध्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ऋषभ गांधी यांना व्यवस्थापकीय संचालक, काय सांगतो, व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी MD CEO पदावर पदोन्नती देण्यास मान्यता दिली. मित्रांनो, इंडिया फर्स्ट नाही का लाईफ इन्शुरन्स बोर्डाचे सध्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ऋषभ गांधी यांना त्या व्यवस्थापकीय संचालक मुख्य MD आणि CEO चं पद मिळालंय. ऋषभ कोण गांधी यांचं नाव लक्षात ठेवा, Rishabh Gandhi India first life insurance बोर्डाचे सध्याचे MD आणि CEO आहेत ते ऋषभ गांधी यांना पद यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, चला पुढील पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट लक्षात ठेवा, एअरबस हेलिकॉप्टर नाही का, एअरबस हेलिकॉप्टर लक्षात ठेवा. एअरबस हेलिकॉप्टर आणि भारतीय लघु उद्योग विकास बँक यांनी भारतात एअरबसच्या हेलिकॉप्टर खरेदीसाठी वित्त पुरवठा करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. मित्रांनो लक्षात ठेवा, एअरबस हेलिकॉप्टर आणि भारतीय लघु उद्योग विकास बँक जे आहेत या दोघांनी मिळून लक्षात ठेवा भारतात एअरबसच्या हेलिकॉप्टर खरेदीसाठी वित्त पुरवठा करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. ठीक आहे, हा या सामंजस्य कराराअंतर्गत एअरबस हेलिकॉप्टर आणि सिडबी हे दोन्ही हेलिकॉप्टर खरेदीसाठी वित्त पुरवठा करण्यास स्वारस्य असलेल्या भारतातील संभाव्य नागरी हेलिकॉप्टर ऑपरेटर्सना ओळखतील. आणि सिडबीचे मुख्य व्यवस्थापक आहेत मित्रांनो राहुल प्रियदर्शी, आहे की नाही, आणि भारत आणि दक्षिण आशियातील एअरबस हेलिकॉप्टरचे प्रमुख सनी गुगलानी आहेत. सनी गुगलानी आहेत, लक्षात ठेवा, त्यांचं नाव लक्षात असू दे, सनी गुगलानी. पुढे नेक्स्ट पॉइंट, ठीक आहे, आता खूप पॉइंट एक महत्वाचा आहे लक्षात ठेवा की माउंट एव्हरेस्टशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. आता माउंट एव्हरेस्टशी संबंधित काय घटना आपण पाहूया छानपैकी. अलीकडेच कोणत्या राज्यातील 16 वर्षाच्या काम्याने माउंट एव्हरेस्ट जिंकले? एक छोटासा प्रश्न घेतला तर कोणत्या राज्याचे आहेत असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. महाराष्ट्र, झारखंड, बिहार, ओरिसा, ते कोणत्या राज्याचे विचारले तर लक्षात ठेवा कामाख्या म्हणजे कोण, काम्या कार्तिकेयन हे झारखंड राज्याचे लक्षात ठेवा. कुठल्या? झारखंड. हा, 16 वर्षी काम्या कार्तिकेयनने माउंट एव्हरेस्ट जिंकले. भारतीय नौदलानुसार 23 मे रोजी 16 वर्षी काम्या कार्तिकेयनने माउंट एव्हरेस्ट चढाई करून एक नवीन विक्रम केला त्यांनी. ठीक आहे, जगातील सर्वोच्च शिखर सर करणारी ती नेपाळमधील सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक ठरली. लक्षात ठेवा, तरुण भारतीय गिर्यारोहक ठरली. काम्या कार्तिकेयनने दुपारी 12:30 वाजता एव्हरेस्ट शिखरावर तिरंगा फडकवला आणि ती मुंबईच्या नेव्ही चिल्ड्रन स्कूलची 12वीची विद्यार्थिनी आहे. बघा, ती 12वीची विद्यार्थिनी आहे. कोण आहे? काम्या कार्तिकेयन, लक्षात ठेवा, काम्या कार्तिकेयन, है ना. आणखी काय सांगता येईल आपल्याला त्याच्यामध्ये? ठीक आहे, ओके, हा काय सांगता येईल आपल्याला की बाबा सगळ्यात तरुण भारतीय ठरली आहे, गिर्यारोहक ठरली आहे, हा पण एक पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, हा चलो पुढे. ज्योती अत्रे एव्हरेस्ट सर करणारी सर्वात वयोवृद्ध भारतीय महिला ठरली. सर्वात वयोवृद्ध भारतीय महिला ठरली, लक्षात ठेवा. भोपाळची ज्योती अत्रे 55 वर्षाची 19 मे रोजी एव्हरेस्ट शिखर सर करणारी सर्वात वयोवृद्ध भारतीय महिला ठरली. हवामानामुळे तिची 23ची चढाई 8160 मीटरवर घसरल्यानंतर तिने दुसऱ्या प्रयत्नात, लक्षात ठेवा, दुसऱ्या प्रयत्नात 8848.86 मीटर उंची गाठली आणि त्यांनी सक्सेस करून दाखवलं. हा, ती बोलिव्हियन गिर्यारोहक डेव्हिड ह्युंगो आयरीवर क्विस्पे यांच्या नेतृत्वाखाली 15 सदस्य संघांचा भाग होती आणि त्यात तिने 55 वर्षीय महिला जी होती, ते सर्वात वयोवृद्ध महिला म्हणतात ज्योती अत्रे यांनी सर केला. आणि ज्योतीने 21 मे 2018 रोजी एव्हरेस्ट शिखरावर सर करणाऱ्या 53 वर्षीय संगीता बहलचा विक्रम सुद्धा मोडला. म्हणजे संगीता बहल याच्या अगोदर रेकॉर्ड होता 53 वर्षे होते, आता ज्योती अत्रे वयाच्या 55 वर्षे म्हणजे सर्वात जास्त वयोवृद्ध व्यक्तिमत्व जे माउंट एव्हरेस्ट सर केलेलं आहे. ओके, चलो पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट आपल्याला पाहतोय, नेक्स्ट पॉईंट आपण बघतोय मित्रांनो. हा एव्हरेस्टवर हा थोडस मागे पुढे झालंय, मला लक्षात आलंच पॉईंट. तर आपल्या जे काम्या आहेत लक्षात ठेवा, हा काम्या कार्तिकेयन आहे, ह्याच्यावर थोडंसं मला इथं बोलायचं आहे की एव्हरेस्टवर चढाई करणारी काम्या ही जगातील दुसरी सर्वात तरुण महिला ठरली आहे. बघा, काम्या कार्तिकेयन लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जगातील दुसरी सर्वात तरुण महिला आहे. पहिली कोण आहे हे सुद्धा माहित असणं आपल्याला गरजेचं आहे. काय आहे, मावळता पूर्णा ही एव्हरेस्ट सर करणारी सर्वात तरुण महिला आहे. ही 12वीला आहे काम्या, हिच्यापेक्षा लहान कोण आहे? माळवत पूर्णा ही सर्वात कमी वयाची, लक्षात, सर्वात कमी वयाची ठरलेली आहे. आणि काम्या ही सेकंड पर्सन लक्षात ठेवा महिलांमध्ये, हा का सगळ्यात कमी वयाच्या महिलांमध्ये आहे की नाही. दोन्ही पॉईंट क्लिअर करा. सगळ्यात कमी वयाची कोण आहे? पूर्णा. आणि सगळ्यात जास्त वय म्हणजे त्याच्या थोडी मोठी कोण आहे? काम्या. काम्या ही सेकंड मोठी वयाने व्यक्ती आहे लक्षात ठेवा, जी एव्हरेस्ट सर केली आहे ना. पुढे वयाच्या 13 वर्षी तिने एव्हरेस्ट शिखर गाठले. म्हणजे काम्या पूर्णा, माळवत पूर्णा कधी? वयाच्या 13 आणि काम्या ही 12वी आहे, म्हणजे ऑब्व्हियसली ही सर्वात लहान आहे, हे पण आपल्याला कळतं. हा जॉर्डन रोमर हा माउंट एव्हरेस्ट गाठणारा सर्वात तरुण व्यक्ती. आता सर्वात तरुण व्यक्ती माहिती पाहिजे आपल्याला, मग कोण आहे? जॉर्डन रामोरो. म्हणजे पुरुषांमध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जॉर्डन रोमेरो हा माउंट एव्हरेस्ट सर करणारा सर्वात तरुण व्यक्ती आहे. आणि सर्वात तरुण महिला म्हणजे माळवत पूर्ण आहे. आणि सेकंड नंबर कोण आहे? काम्या आहे. चला, 25 मे 2014 रोजी जॉर्डनने वयाच्या 13 वर्षी माउंट एव्हरेस्ट जिंकले. अलीकडेच कोणत्या राज्यातील 16 वर्षाच्या काम्याने माउंट एव्हरेस्ट जिंकले? परत तोच प्रश्न आला मित्रांनो, लक्षात ठेवा, जरा चुकून झालाय तो प्रश्न, ठीक आहे. चल पुढे नेक्स्ट पॉईंट आहे ना. हा 22 मे रोजी, बरोबर आहे, व्हिएतनामच्या कम्युनिस्ट पक्षाच्या पोलीस ब्युरोचे सदस्य जनरल ते लाभ यांनी देशाचे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली है ना. मी हे प्रश्न घेतले, तो लाम म्हणजे ऍक्च्युअली टॉ लॉम पण म्हणतात त्यांना, टॉ लॉम लक्षात ठेवा. सातव्या अधिवेशन जनरल लाम यांनी राष्ट्रपती होण्यासाठी बहुमत मिळवले आणि 473 पैकी 472 मतं मिळवली आणि त्या व्हिएतनामचे टॉ लॉम हे कोण झाले? राष्ट्रपती झाले है ना. 22 ऑगस्ट 1981 रोजी लॉम व्हिएतनामच्या कम्युनिस्ट पक्षाचे सदस्य झाले.
2011 मध्ये केंद्रीय समिती सदस्य झाले आणि 2016 मध्ये पोलीस ब्युरोमध्ये रुजू पण झाले. ठीक आहे. 9 एप्रिल 2016 पासून लॅम हे देशातील सार्वजनिक सुरक्षा मंत्री म्हणून काम पाहिले. ऑक्टोबर 2015 मध्ये लॅम यांना सुरक्षा शास्त्राचे प्राध्यापक ही पदवी प्रदान करण्यात आली होती. 20 मार्च रोजी माजी अध्यक्ष वो वॅन थू ओंगो यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. 20 मार्च रोजी लक्षात ठेवा, अध्यक्षता राष्ट्रपती अध्यक्ष राजीनामा दिला आणि नंतर टू लॉम म्हणजे हे काय झाले, त्या देशाचे 22 मे रोजी व्हिएतनामचे राष्ट्रपती झाले. हे सुद्धा पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे. बघा त्यांनी कोणत्या कोणते पद घेतले आणि कुठल्या पद्धतीने व्हिएतनाममध्ये घेतले हे सुद्धा आपल्याला कळणं गरजेचं आहे. चलो पुढील प्रश्न मित्रांनो. हा, अलीकडे कोणत्या देशाचा गिर्यारोहक सरफराज खानने एव्हरेस्टवर चढाई केली? मित्रांनो विदाउट ऑक्सिजन, O2 without म्हणतात त्याला, तर ते पाकिस्तानचे आहेत. कोणाचं आहे? पाकिस्तानचे. हा, त्यासाठी त्यांच्या अंतर्गत एक पॉईंट आहे. नेपाळी शेर्पाने विक्रमी तिसऱ्यांदा एव्हरेस्ट चढाई केली. 22 मे रोजी नेपाळी गिर्यारोहक कामी रीता यांनी 30 वर्षात तिसऱ्यांदा जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर केले आणि जगातील एकमेव गिर्यारोहक आहे जो 30 वर्षात 30 वेळा, लक्षात ठेवा 30 टाइम का काय कामी रीता यांनी 30 वेळा 30 इयर्स मध्ये 30 वेळा गिर्यारोहक सर केलाय, लक्षात ठेवा. आणि कामी रीता शेर्पा दक्षिण पूर्व रिज मार्गावर चढले, 8849 मीटर म्हणजे 29,032 फूट शिखरावर पोहोचले. कामीने 10 दिवसात दोनदा एव्हरेस्ट शिखर गाठले आहे. यापूर्वी कामी रीताने 12 मे रोजी हे शिखर गाठले होते. कामी रीता शेर्पा असून ती एव्हरेस्टच्या धोकादायक चढाईसाठी येथे येणाऱ्या ट्रेकर्सला मार्गदर्शन सुद्धा करतो. वा, म्हणजे कामी रीता हा एव्हरेस्ट जो चढाई करतात त्यांना सुद्धा मार्गदर्शन करतो, कारण की 30 वर्षात तिसऱ्यांदा चढलाय, म्हणजे 30 वर्षात 30 वेळा त्यांनी शिखर चढलाय, म्हणजे त्याला खूप मोठा अनुभव असणार 100%. ठीक आहे, चल पुढे पुढे. हा, रमेश बाबू VCRC चे सदस्य झाले. 21 मे रोजी केंद्रीय विद्युत नियामक आयोगाने रमेश बाबू व्ही यांची सदस्य म्हणून नियुक्ती केली, लक्षात ठेवा. केंद्रीय ऊर्जा नवीनीकरणीय ऊर्जा मंत्री राजकुमार CA यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. CERC ची स्थापना भारत सरकारने विद्युत नियामक आयोग कायदा 1988 अंतर्गत केली होती. CERC स्थापना 24 जुलै 1998 रोजी झाली. मुख्यालय नवी दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा. 21 मे रोजी शॉ प्राइज फाउंडेशनने अमेरिकेतील खगोलशास्त्राचे भारतीय वंशाचे हे थोडासा पॉईंट वेगळा आहे मित्रांनो, ठीक आहे. हा हा थोडासा पॉईंट हा वेगळा आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. CREC विद्युत नियामक आयोग आहे ना, याची स्थापना 24 जुलै 1998, मुख्यालय नवी दिल्ली, 1998 अंतर्गत हा कायदा आहे, लक्षात ठेवा. आणि रमेश बाबू व्ही हे त्याचे कोण झालेत मित्रांनो? केंद्रीय विद्युत नियामक आयोगाचे सदस्य झालेत. हे सुद्धा पॉईंट आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. चलो पुढे नेक्स्ट पॉईंट आहे ना, ठीक आहे. हा पण एक पॉईंट जरा मागे पुढे झालाय, ठीक आहे. हा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, हा नुकतीच AK 2003 assault rifle भारतीय लष्कराला कोणाच्या सहकार्याने सुपूर्द करण्यात आली? आपण हे पाहिलंय मित्रांनो, कालचा क्वेश्चन होता, तर लक्षात ठेवा रशिया देशाने सुपूर्द केलेली आहे, रशिया देशाने. आणि पुढचा प्रश्न आजचा नवीन प्रश्न आहे, युनायटेड स्टेट्सने कोणत्या ठिकाणी सब क्रिटिकल आण्विक चाचणी घेतली आहे? युनायटेड स्टेट्सने त्यांच्या कोणत्या ठिकाणी? जिंजिल, आरो, मोंटाना, नेवाडा. आपल्याला ऑप्शन मध्ये उत्तर सांगायचे, कमेंट मध्ये सांगायचे याचं उत्तर काय असणार आहे. ओके, हा पुढे एलोर्डा बॉक्सिंग कप 2024 मध्ये कोणत्या भारतीय बॉक्सरने महिलांच्या 48 किलो वजनी गटात सुवर्ण पदक जिंकले आहे? 48 किलो मध्ये ममता आचार्य, मीनाक्षी, वरीलपैकी सर्व. तर उत्तर आहे मित्रांनो मीनाक्षीने जिंकल्यात, हे एक पॉईंट लक्षात असू द्या आपल्या, ठीक आहे. हा पुढील प्रश्न मित्रांनो, हा नवव्या वस्त्र प्रदर्शन FABXA चे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? मुंबई, दिल्ली, अहमदाबाद यापैकी नाही, तर उत्तर आहे अहमदाबाद मध्ये करण्यात आलं. पुढील प्रश्न मित्रांनो, हा सिरम इन्स्टिट्यूटने कोणत्या देशाला मलेरिया लस पाठवली आहे? आफ्रिका, अमेरिका, इराण, इराक. तर उत्तर आहे आफ्रिका देशाला पाठवलेली आहे. मित्रांनो सर्व प्रश्न आपल्याला महत्वाचे, ताकदीचे, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला आला पाहिजे, समजला पाहिजे, प्रत्येक प्रश्न पॉईंट क्लिअर करूया आपण, ठीक आहे. आणि आज आपण इथेच थांबू, उद्या नक्की भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.